Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. सो बघा, मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. कारण बऱ्याचशा कमेंट्स येत असतात की नवीन डिझाईन सांग आणि त्याबरोबर मी टाकण्याचा प्रयत्नही करत असते. आणि आजची सुद्धा डिझाईन खूप सुंदर युनिक आहे आणि नक्कीच ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. कारण होतं काय की त्याच त्याच डिझाईन बघून आपल्याला सुद्धा कळत नाही की डिझाईन कशी बनवावी. त्याचबरोबर मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूप सोपं जाईल. त्याचबरोबर खूप काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे फिनिशिंगसाठीच्या, तर त्या नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला ही डिझाईन फक्त बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपी जाईल.
इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो इथे आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर ब्लाऊज पीसचा आणि अस्तर असं दोन्हींचा सुद्धा खाली काट घेतलेला आहे डायरेक्ट, कारण डिझाईनच तशी आहे. तर बघा मग आता डिझाईन बनवायच्या आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कशा पद्धतीने गळ्याची मार्किंग आणि कटिंग करावी तर हे सहजच लक्षात येईल. तर बघा हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे 13 आणि आपण त्यामध्ये 1 इंच मार्जिन असं टोटल 14 इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून टाकलेला आहे आपण 2.5 इंचाची गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर. तर बघा मी इथं 2.5ला मार्किंग करून घेतली आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण 5.5चाच घेतलेला आहे आणि 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा आकारसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग म्हणजे 8 आणि 1.5 इंच मार्जिन असं टोटल 9.5ला मार्किंग करून आपण हा बॅक पार्ट इथे कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, चला मग आता आपण इथे गळ्याची मार्किंग करून घेऊयात. तर बघा इथे आता मार्किंग आपण अस्तरचा बॅक पार्टवर करणार आहोत. तर तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये आपल्याला इथे अर्धा इंच मार्जिन ॲड करायचं असतं. तर बघा मग इथं 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे, इथून पुन्हा 10.5ला मार्किंग केली, वरती पुन्हा 9ला मार्किंग केली आणि 2.5ची पुन्हा इथे वरती मार्किंग करून या पद्धतीने हा बॉक्स इथे ड्रॉ करून घेतला. आता वरच्या शेपमध्ये आपल्याला ह्या पद्धतीने थोडासा मटका गळ्याचा आकार द्यायचा आहे. बघा इथून इथपर्यंत. तुम्हाला जर का अजून डीप हवा असेल तर तुम्ही इथे अजून डीप घेऊ शकतात ह्या पद्धतीने. आणि इथून पुन्हा क्रॉसमध्ये अशा पद्धतीने आपण आता हा शेप ड्रॉ केलेला आहे. मी थोडासा डार्क करते, मी पुन्हा सांगते तुम्हाला डीप हवा असेल तर तुम्ही अजून घेऊ शकता. ठीक आहे, आता ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा कटिंग करताना आता आपल्याला इथून सुरुवात करायची आहे, इथून इथपर्यंत. त्यानंतर बघा इथून थोडंसं जॉईंटमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे मग आपल्याला ते स्टिचिंग करताना जास्त स्प्रेड होण्याला नको यासाठी. आणि मग ह्या पद्धतीने इथे आपण हे कटिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, चला बघा मग आता हा गळ्याची आपण मार्किंग आणि कटिंग केलेली आहे. तर आता आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला सगळ्यात आधी इथे जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घेऊयात. आणि त्यानंतर आता सेंटरला इथे आपण एक पिन लावून घेणार आहोत आणि खालच्या साईडला डायरेक्ट काटोकाट आपण इथे अस्तर घेतलेला आहे, मार्जिन सोडलेलं नाही आहे, कारण की बरोबर आपल्याला त्या लेव्हलमध्ये खालचा काटसुद्धा पाहिजे नाही डिझाईनसाठी यामुळे. ठीक आहे, आणि बघा इथे शोल्डरला सुद्धा दोन्ही साईडला पिना लावून घेतलेल्या आहे, म्हणजे गळा स्प्रेड व्हायला नको. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला इथे ह्या पद्धतीने गळ्याच्या साईडला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण की ब्लाऊज पीससुद्धा थोडासा असा गोळा होईल या टाईपमध्येच आहे, खूप असा कडक नाही आहे. तुम्हाला जर का असं स्टिच करणं अवघड जात असेल तर तुम्ही इथे कॅनव्हास पेपर लावून सुद्धा हा गळा रेडी करू शकता, बट इथे बिना कॅनव्हासचा सुद्धा हा गळा होऊ शकतो. जर का तुमचा जर कपडा जर का थोडाफार जाड असेल, जर का सुईमध्ये तो खेचला जात नसेल तर तुम्हाला हे स्टिच करणं सोपं जाईल. पण हा कपडा थोडासा सुईमध्ये खेचला जातोय, बट ठीक आहे, चला तरीसुद्धा आपण थोडंसं व्यवस्थित सावकाश ह्या पद्धतीने एकसारखं थोडं थोडं पकडत टीप मारून घेऊयात. हे बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित गळ्याच्या साईडने. आता हा वरचा गळा आपण मटका गळ्यासारखा शेप दिलेला आहे. मी पुन्हा सांगते, इथे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडासा अजून डीप घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा आता गळ्याच्या साईडला टीप मारून झालेली आहे. त्यानंतर आता आपण लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घेऊयात. तर कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित एकसारखं सरळ पकडायचं आहे बघा ह्या पद्धतीने. या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पाड दोन्हीही आपलं सोबतच रेडी होतं आणि इथे आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. आता बघा कमरेच्या साईडला तर काहीच मेन फॅब्रिक एक्स्ट्रा नाही आहे. आता गळ्याच्या मध्ये जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते सगळ्यात आधी आपण इथे कटिंग करून घेऊयात. आता हे कटिंग करताना आपल्याला काहीच एक्स्ट्राचं सोडायचं नाही आहे कपडा, म्हणजे जसं आपण जेवढं अस्तर आहे बरोबर बघा पाव इंचाचं मार्जिन ठेवलेलं होतं तर बरोबर त्याच लेवलमध्ये बघा ह्या पद्धतीने हे मधला आपण इथे कटिंग करून घेऊयात.
व्यवस्थित. आणि आता बघा हे कट झाल्यानंतर मध्यभागी एक छोटासा कट मारणार आहे. त्याआधी आपण इथे कट केलेला नव्हता. जर तुम्ही कट केलं तर स्टिचिंग करताना खूप स्प्रेड होण्याचे चान्सेस असतात आणि गळ्याचा शेपसुद्धा चेंज होतो. सो त्यामुळे मग या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता या गळ्याला मी छोटे छोटे कट्स मारते, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस तो व्यवस्थित फोल्ड व्हावा यासाठी. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, कट्स मारताना अतिशय सावकाश कट मारायचे आहे, कुठेही ब्लाऊजला कट जाणार नाही याची काळजी घ्यायची. बऱ्याचदा गडबडीमध्ये काय होतं की ब्लाऊजलाच कट जातो, म्हणजे जिथे शिलाई आहे ना तर त्याच्या अलीकडेच आपली टीप आली पाहिजे, पलीकडे जायला नको. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही नोट डाऊन करून ठेवा आणि फॉलोसुद्धा करा. आणि ह्या पद्धतीने आता आपण हा बॅक पार्ट इथे सरळ करून घेऊयात. तर व्यवस्थित अलगत अलगतच खेचायचं आहे, खूप जोराचं खेचायचं नाहीये. त्याचबरोबर मधले जे काही बघा हे शेप होते आपले कानेकोपरे, तर ते व्यवस्थित आपल्याला बाहेर काढायचं आहे. तर बघा आता मी इथे आपले जे काही छोटंसं स्क्रूड्रायव्हर असतं तर त्यांनी ते सरळ करून घेते. तुमच्याकडे कुठलीही एखादी शार्प गोष्ट असेल तर ती यूज करून तुम्ही इथे व्यवस्थित प्रेस करून ते टोकदार करू शकतात. फक्त अलगद करायचं आहे, खूप जोरात खेचलं की तिथून लगेच शिलाई उसवण्याचे फाटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे अतिशय सावकाश. ठीक आहे. आता बघा द्यायची आहे आपल्याला गळ्याला इथे दाबटीप. तर आता इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. यासाठी ही खूप इम्पॉर्टंट टीप आहे, तर ही तुम्ही नक्की फॉलो करायची आहे. बघा इथून बरोबर हा जो काही शेप आहे इथपर्यंत आलं की इथून पुन्हा सुई उचलायची आहे आणि तिरकी टीप बरोबर काटोकाट टाकायची आहे बघा ह्या पद्धतीने. कारण की इथं आता कॅनव्हास पेपर नाही आहे, तर आपण गळ्याला दाबटीप कशी देतो त्यावरच आपला गळ्याचा आकार, फिनिशिंग सगळं डिपेंड आहे. त्यामुळे अतिशय सावकाश थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला इथेही दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित आपण इथे दाबटीप देतो, थोडं थोडं पकडतच. हे बघा, कारण की कपडा ऑलरेडी हा असा सुईमध्ये खेचल्यासारखा होतोय, त्यामुळे जर का तुमचा जाड असेल तर काही प्रॉब्लेम येणार नाही, पण जर असं असेल तर थोडंसं काळजीपूर्वक आपण हे म्हणजे तुम्हीसुद्धा इथं काळजीपूर्वकच करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर बघा आता गळ्याच्या साईडला फायनली परफेक्ट फिनिशिंगसहित आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. त्यानंतर लगेचच आता आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात. आणि कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही अस्तरचा आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. ते इथे तुमच्या लक्षात येत असेल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतोय. इथे आपल्याला कुठेही कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. सो तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने करू शकता, जेणेकरून कमीत कमी टाईममध्ये परफेक्ट फिनिशिंग सहित बॅक पार्ट आपला नक्कीच रेडी होईल. ठीक आहे. तर बघा आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक ह्या पद्धतीने कडेकडेने जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत जोडून घ्यायचं आहे.
कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा आपण एक्स्ट्राचा कपडा इथे कटिंग करत असतो. त्यामुळेच मग ज्यावेळेस गळा आपला फिनिशिंग सहित रेडी होतो तर आपल्याला ह्या पद्धतीने जोडून त्यानंतर एक्स्ट्राचं जे काही मेन फॅब्रिक आहे तर ते कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी करायचा असतो. तर बघा मग ह्या पद्धतीने इथे जोडून घेतलेला आहे आणि जोडल्यानंतर एक्स्ट्राचं कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करूयात आणि त्यानंतर आपण त्यावर पुढची जी काही डिझाईन आहे तर ती बनवणार आहोत. आता महत्त्वाचं म्हणजे हे कट करताना कुठेही आर्महोल वगैरे कट होणार नाही याचीसुद्धा थोडीशी काळजी घ्यायची आहे. आणि फायनली आपला हा बॅक पार्ट इथे परफेक्ट मापाचा रेडी झाला. ठीक आहे, त्यानंतर काय करायचं आहे आता आपल्याला इथे एक गळ्याच्या साईडला लेस लावून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात, बट इथे सध्या बघा त्रिकोणच्या लेसचं खूप ट्रेंड चालू आहे आणि तो काठाला आणि गोल्डन आहे आणि काठाचा कलर आहे, तर ह्या दोन्ही कलर कॉम्बिनेशनची मी इथे ही त्रिकोणची लेस यूज करणार आहे. तुम्ही फक्त जी काही गोल्डन मिळते त्रिकोणची ती सुद्धा यूज करू शकतात किंवा यापेक्षा वेगळी पण करू शकतात, तुमच्यावर डिपेंड आहे. किंवा ह्या पद्धतीने कॉन्ट्रास्ट काठाला मॅच होणारी सुद्धा करू शकतात जर का तुमचा काठाचा ब्लाऊज असेल तर. ठीक आहे, तर बघा मग मी गोल्डन कलरचा दोरा इथे ओवून घेते. मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे शक्यतो जशी लेस असेल तर तसंच आपण काय करायचं दोरा यूज करायचा असतो. तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पकडत गळ्याच्या साईडने प्रॉपर असं आपण ही लेस लावून घेऊयात. तर बघा इथे बरोबर आपल्याला ती फोल्ड करायची आहे. बऱ्याचदा काय होतं की आपला गळा प्रॉपर आलेला असतो, पण ज्यावेळेस आपण लेस लावतो तर गळ्याचा आकार चेंज होण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ देऊ नका आणि इथपर्यंतच आपल्याला ही लेस लावायची आहे. आता या लेसला आपण इथे डबल टिप देऊन घेऊयात. तर मी बऱ्याचदा सांगते आणि पुन्हा सांगते की शक्यतो लेस जाड बारीक कशीही असो डबल टिप देत चालायची. त्यामुळे काय होतं की लेस व्यवस्थित पॅक लागली जाते, फिनिशिंगसुद्धा छान येते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेस लवकर निघत नाही, त्यामुळे खराबसुद्धा होण्याचे चान्सेस नसतात. आता सेम त्याच पद्धतीने बघा आपण दुसऱ्या साईडला सुद्धा ती लेस लावून घेऊयात. आणि ती लेस लावताना सुद्धा बघा जिथे आपले कानेकोपरे आहे तिथे प्रॉपर असं आपल्याला फोल्ड करायचं आहे. खूप गडबड करू नका कारण की लेसवरच गळ्याचा शेप डिपेंड आहे. तर बघा मग व्यवस्थित काळजीपूर्वक मी थोडं थोडं पकडत ज्या पद्धतीने लावते तुम्ही सुद्धा सेम त्याच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. तर बघा आता ह्या साईडच्या लेसला सुद्धा मी डबल टिप देऊन घेते व्यवस्थित. आणि बघ तुम्हाला लक्षात येईल की आपण फक्त दोन्ही साईडनीच लावून घेतलेला आहे, मध्यभागी लावलेली नाही आहे लेस. आता काय करायचं बघा ही लेस लावून झालेली आहे दोन्ही साईडनी. ठीक आहे, त्यानंतर आता सगळ्यात आधी बॅक साईडला आपण टक्स टाकून घेऊयात आणि त्यानंतर पुढे काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. तर बघा सेंटरपासून 4.5ला मार्किंग केली आणि उभासुद्धा 4च्या टक्सची मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे. अर्धा अर्धा इंचाचं खालच्या साईडला मार्किंगसुद्धा केलेली आहे. आता बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करत आपल्याला तिरका टक्स इथे टाकून घ्यायचा आहे. आता अजून महत्त्वाचं म्हणजे आता हा जो काही टक्स आहे हा टाकताना स्टार्टिंगला आणि एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचा आहे या पद्धतीने आणि डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची आहे.
ठीक आहे, तर प्रॉपर असा टक्स टाकला गेलेला आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा टक्स टाकून घेऊयात. व्यवस्थित तसंच फोल्ड करायचं आहे. अर्धा इंचाचं मार्जिन पकडून तिरका टक्स या पद्धतीने टाकून घेतला आणि डबल टिपसुद्धा दिलेली आहे. फायनली दोन्ही साईडला परफेक्ट असे आपण टक्स टाकून घेतलेले आहे. त्यानंतर बघा मी ही सिंपल असं गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि ती आता इथे आपल्याला लावायची आहे. तर बघा प्रॉपर असं थोडं थोडं पकडत व्यवस्थित काळजीपूर्वक आणि आधीच्या जे काही लेस आहेत तर ते बरोबर ह्या लेसमध्ये दाबलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने लावायचं आहे, म्हणजे फिनिशिंग प्रॉपर येईल. आणि व्यवस्थित गळ्याच्या साईडने पकडत पकडत बघा मी इथे ही लेस लावून घेतलेली आहे. ठीक आहे, आता ह्या लेसला आपण डबल टिप देऊन घेऊयात. इथे एकदम प्रॉपर असं फिनिशिंग आहे. लक्षात राहू द्या, आधी टक्स टाकले आणि त्यानंतर लेस लावलेली आहे. तर बघा प्रॉपर अशी छान परफेक्ट फिनिशिंग सहित लेस लावलेली आहे आणि लुकसुद्धा खूप छान आलेला आहे. बघा बघितल्यावरच लक्षात येते. त्यानंतर काय करायचं आहे, आता इथे सेंटरला मी सुई धाग्याने गोल्डन कलरचे मणी ओवून घेते. तर गोल्डन कलरच्या मणीमध्ये खूप असे शेप असतात, एकदम छोटा, त्यापेक्षा थोडा मोठा, मीडियम, खूपच मोठा. तर बघा मी इथे मीडियम नाही पण बऱ्यापैकी मोठेच मणी इथे सुईमध्ये ओवून घेतलेले आहे. हा जेवढा काही डिस्टन्स आहे ना त्यामध्ये ओवून घ्यायचे. तर मी 4 ओवून घेतलेले आहे. तुमच्याकडे याच्यापेक्षा मोठे असेल तर 3 सुद्धा सफिशियंट आहे आणि यापेक्षा छोटा असेल तर 4-5 तुम्ही इथे टाकू शकता. तर बघा मग प्रॉपर असं मी ते ओवून घेतलं आणि सुई धाग्याने व्यवस्थित पॅकसुद्धा करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता इथे सेंटरला आपण एक लटकन लावून घ्या, म्हणजे आपल्या ब्लाऊज डिझाईन अजूनच सुंदर असं लुक येईल. तर फायनली खूप छान लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन आपली इथे रेडी झालेली आहे. इथे मी पिना लावते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की फिटिंग टाकल्यानंतर ब्लाऊजला लुक कसं येईल आणि ती डिझाईन एक्झॅक्टली कशी दिसेल याची तुम्हाला आयडिया यावी यासाठी. तर बघा काठाला कॉन्ट्रास्ट मॅचिंग असं मी इथे एक छोटंसं लटकन लावून घेतलेलं आहे. तर ते सुद्धा सुई धाग्याने व्यवस्थित तिथे पॅक करून घ्यायचं आहे. तर फायनली लेटेस्ट ट्रेंडिंग खूप छान अशी काठपदर पैठणी साडीवर सुद्धा सूट होईल, छान असं लुक येईल अशी डिझाईन आपण इथे बनवून घेतलेली आहे. तर ही जी काही डिझाईन आहे याचा जो काही आकार आहे तर सध्या ह्या शेपचं खूप ट्रेंड चालू आहे. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला सुद्धा सहजच बनवता येईल. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहज बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जरी काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली आजची छानशी डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.